या व्हिडिओमध्ये आपण वेंगुर्ल्याचं ग्रामदैवत ग्रामदैवत रामेश्वरला भेट देऊया आणि थोडं मार्केट फिरूया थोडक्यात. कवी मंगेश पाडगावकर बालोद्यान, मंगेश पाडगा पाडगावकर.
Sting.
Good morning friends, वाजलेले साडे अकरा सकाळचे आणि आता आम्ही चाल चाललो आहे बाहेर.
डॅडी, ते बघ तिकडे बंबबी आहे.
वेंगुर्ल्याला आम्ही काल संध्याकाळी आलो. भरपूर आम्ही इकडे साफसफाई आम्हाला करावी लागली आणि पाणी पण नव्हतं टाकीमध्ये.
डॅडी, तिकडे बंबबी आहे बघ.
बाहेरून आम्ही हां हां बाहेरून आम्ही
दाखव. हे तिकडे बघ.
पाणी मागवलं आणि सकाळी कपडे वगैरे धुवून सगळं आटपून आम्ही आता बाहेर निघतो आहे.
हनी बी.
हा नाश्ता पण बनवला, सुप्रियाने नाश्ता बनवला, पोहे, चहा आणि आणि हा इकडे मुलगा बोलते बंबल बी आहे, बंबल बी आहे.
पोय. हे बघ छत्ता आहे.
इथे हा मधाचा पोळा आहे लहान, अर्धा कट केला पण थोडासा राहिलेला आहे. गाईस वाजलेले आहेत पावणे बारा आणि आता आम्ही बाहेर पडलो आहे, पण ऊन आहे इकडे बऱ्यापैकी, ऊन लागतं आहे. आपली गाडी इथे पार्क केलेली आहे आणि इथे आपले एक दोन एक दोन तीन चौथं घर आपलं आहे. रामेश्वरच्या देवळात जायचं आहे, पण आता वाजायला आले बारा, माहीत नाही ओपन असेल की नाही असेल, बघूया आपण जाऊन तर बघूया. मार्केट पण फिरून येऊया. आज पण आज सोमवार आहे, ते पण काय माहीत नाही ओपन असेल की नाही असेल, पण जाऊन तर बघूया. थोडंसं आपलं ग्रिलचं काम आहे, ते पण वेल्डिंग व्हायला गाठून ते पण करूया. हा पूर्ण इकडचा परिसर आहे. इथेच बाजूला राईट साईडला स्वामी समर्थांचा मठ आहे. ह्याला कॅम्प ह्याला कॅम्प बोलतात, वेंगुर्ल्याचा कॅम्प. आणि आपलं इथे हे दुकान आहे, म्हणजे ह्याच दुकानावरून आम्ही इथे सगळं काय हवं असेल तिकडे आम्ही घेतो. हे बघा मुलं बघतात. इथे मेडिकल स्टोअर पण आहे, सगळे सुख सुखसोय आहे तिथे. आणि इकडे ह्या बाजूला ग्राउंड आहे. टाक टाक बॉल टाक पटापट. हो हो सिक्स मारला, बस सिक्स मारला बघ, सिक्स गेला. हे बघा त्याला विचार. इथे नाटकं वगैरे होतात ह्या सभागृहामध्ये.
मधुसूदन कॉलेज
नाटककार मधुसूदन कालेलकर बहुउद्देशीय सभागृह.
ते नाटक बिटक आहे काय? काल बहुउद्देशीय सभागृह.
हे बघा, सांस्कृतिक सभागृह,
बहुउद्देशीय
बहुउद्देशीय म्हणजे लग्न पण होणार का इथे?
म्हणजे वेगवेगळ्या गोष्टींसाठी यूज करू शकतो.
लग्न पण होणार का?
हो.
हे सभागृह आपल्या घरापासून दोन मिनिटाच्या अंतरावरती आहे. कवी मंगेश पाडगावकर बालोद्यान, मंगेश पाडगा पाडगावकरांच्या नावाने मुलांसाठी उद्यान बनवलेलं आहे. आता बंद आहे, दुपारच्या वेळ आहे तर, कारण हे गाव वेंगुर्ला मंगेश पाडगावकरांचं हे गाव आहे. सुनील गावस्करांचं पण हेच गाव आहे. आणि मच्छिंद्र कांबळी मोठे नाटककार होऊन गेले, त्यांचे मालवणी नाटक पूर्ण फेमस असायचे.
मम्मा मागून.
हां, रिक्षात बसलो, रिक्षात बसून आम्ही आता मार्केटमध्ये चाललो, देवळात चाललो आहे.
पहिलं रामेश्वरला चाललोय, वेंगुर्ल्याचं ग्रामदैवत.
कुठे घेऊ रामेश्वर मध्ये?
हा
कुठे घेऊ मार्केटमध्ये?
हा.
मम्मा, ते वालं ते.
जरा इथे जरा इकडून घेणार का?
हा.
कारण मला ते वेल्डर आहे ना, तो त्याकडे जरा थांबाय. लातूर काय रामेश्वर मंदिराकडे आलो. हे बघा,
आधी पाया पड आणि मग व्हिडिओ.
हे रामेश्वर मंदिर हे वेंगुर्ल्याचं ग्रामदैवत आहे. इथे भरपूर उत्सव होतात. काय काय घेतोय.
घेतली घेतली आता.
ओम नमः शिवाय,
तुझे हे आहेत ना, बघतात ना प्लांट्स वगैरे.
ओम नमः शिवाय,
कोण ते? सांगा मंत्र या पटकन.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हे लवकर या.
गर्दी आहे, आज सोमवार आहे ना.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
घेऊन तुझ्याकडे आज केळी ठेवून तुझ्या अमृताचा महाराजा त्याचप्रमाणे आज तुझ्याकडे आज महादेव महाराजा तुझ्याकडे आज भेटी घाल दिलेले आहेत आणि आज तुझ्या भेटी घेऊन आज तुका अमृताचा फळात साखर ठेवून आज तुझ्याकडे केळी ठेवून आज तुझ्या सेवा चाकरी केली आहे. आज ती मान्य करून घ्या, पूर्ण रखवाली ठेव, कुटुंबाचं घरमटीचं आरोग्याचं रक्षण करून सांभाळ कर आणि बरं कर.
नारळ ठेवायचं आहे. पकड माझ्या.
तांदूळ आहेत, तांदूळ. जय बजरंगबली, जय श्रीराम.
जय हनुमान ज्ञान. झालं झालं झालं.
रवळनाथ मंदिर. हो, रवळनाथ मंदिरामध्ये आलोय. अच्छा
आणि देवाचं पुढे जा, पुढे जा.
अच्छा, काम चालू आहे देवळाचं, म्हणून सगळं हे असे लावलेले आहेत. आणि हे बघा देव रवळनाथ. किती वर्षापासूनचं हे जुनं मंदिर आहे?
किती पाचशे काय सहाशे किती वर सहाशे खूप जुनं आहे.
हां, खूप जुनं आहे.
होय, खूप जुनं खूप आहे.
हां हां,
म्हणजे देवाची आमच्या तरणकाठी वगैरे आहे.
म्हणजे हां हां, हो काढलं काढलं.
रवळनाथ पावणे आणि भूतनाथ सातेरी मंदिरमध्ये तरणकाठी आहे, ह्या देवाची आहे तिथे.
हां हां, तारणकाठी आहे तुमची. हां हां, अच्छा अच्छा.
खूप जुनं मंदिर आहे.
हो हो,
जरा सध्या काम चालू आहे.
हां, रिनोव्हेशन चालू आहे पूर्ण हां
हो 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 कळसा पिळसाचं काम चालू आहे, कळस बसवण्याचं काम चालू आहे फरशी वगैरे.
हां, हो, हां हां.
हो,
ठीक आहे.
हे वेंगुर्ल्याचं मार्केट आहे.
काय आपली शूटिंग करत
हो, शूटिंग करतोय.
ती वेणी बघ ह्याची कशी, कितीला?
तीन आहे ते पंचवीस.
एक
कस कुठली वेणी आहे ते?
तीन तीन
एकच पाहिजे.
फुल कुठलं आहे ते?
काढायला येत नाही.
बकुळ ना?
बघ, वास चांगला येतो काय याचा?
हं.
वास राहणार. हा वास चांगला आहे ना. तर
सुपाऱ्या पण आहेत का?
एक कितीला?
पंचवीस.
एक एकच.
सुपाऱ्या कशा आहे?
एक काढत नाही.
ए बघ, थांब
सुपाऱ्या कशा आहे?
सुपारे ते पण येते हे होय. हे वीसाचे चार मोठे.
अच्छा,
थांब जरा,
हा हे
हां हां
पुढे जाऊया पुढे.
काय गे तीन पंचवीस ते
हां. हे जुने दुकान आहेत. Jyoti cold drinks, Prabhakar cold drinks. नारळ आहेत, केळी आहेत. हे काय मावशी ते?
काय ते एक तरी कणगे ते एक तरी कणगे कणगे
हे वाला हा कंगणे, कंगणे, कणगे, कणगे. अच्छा अच्छा, नको नको.
देव शंभराक देव केळी देव
मिरच्या आहेत.
केळीवाला केळी
हा हो हो, यूट्यूबवरती टाकणार आहे. हे कुठले आहेत फुलं ही?
कुंदीची आहेत.
हिंदी. एवढे मोठे आहेत. कसं आहे?
होय होय,
कसं आहे?
वीस रुपये एक, पन्नास द्या तीनच.
अच्छा, उंदी. आणि हे काय वाळ आहे काय?
हा वाळा वाळा हो घेऊन जा.
हे वाळ आहे का? अच्छा, पाण्यामध्ये घालून ठेवायचं
प्यायचं पाणी आणि प्यायचं.
आंघोळीसाठी
प्यायना, याचं पाणी घालून प्यायचं, हे करायचं वाळ.
प्यायचं
चहा चहा कशी करतात कोरी चहा तशी बनवायची.
हा हा.
पाण्यात टाका एवढा चुरा टाकायचा.
घेऊया काय? किती दिवस टिकेल ते?
आणि हे करिंदे आहेत,
ते किती दिवस तू ठेवशील तशी, त्याला काय नाही.
हे करिंदे आहेत. आणि हे काय?
हे करा दे कुठं हे करा दे मुळाचे.
हे सुरण आहे काय?
हा चुरण नाही, हे करा दे याचे.
सुरण नाही ना?
हे हे वरती.
अच्छा, हे वरती उगतं आणि ते खालचा.
हा मग तुम्हाला माहिती आहे.
अच्छा, हा, अच्छा अच्छा, नको.
ही कणगी आहे, आता घ्या ना काहीतरी.
काय जाणार तेव्हा मुंबईला?
हे लाल तांदळाचे पोहे कसे आहेत हो?
होय, तीस रुपये शेर आहे.
वीस रुपये शेर. हा शेर आहे का?
हा शेर आहे.
मी जाताना घेऊन जाऊया.
शेर म्हणजे किती?
ए हिला बघा जरा लक्ष ठेव.
हा उकडीचे तांदूळ आहेत का? उकडीचे तांदूळ आहेत हे?
उकडीचे तांदूळ आहेत. चल बांधलेलं
फुलं आहेत. काय अजय, कोकम कसे आहेत?
कोकम
ऑलरेडी घेतलं ना आता.
कोकम कोकम
कोकम ना बघा चारशे रुपये किलो, अर्धा किलो आहे
किती? कसं ते पॅकेट?
दोनशे रुपये.
दोनशे.
हे दोनशे रुपये.
सहाशे रुपये होता आम्ही विकलो नाही. बोला बघा बघा.
अच्छा अच्छा. आणि हे वाल वेंगुर्ला मार्केट आहे फेमस. हे बघा कोकम, कोकम हे कोकम आगोळ आहे का? कसं आहे?
एक लिटर दोनशे रुपये.
एक लिटर दोनशे रुपये, एक लिटरचं आहे. सगळं घरगुती. आणि हे काय हो?
काय ते कोकम तेल, कोकम बटर.
कोकम बटर आहे. हे आपण खाऊ शकतो का?
हो, पायाला वगैरे भेगा पडतात त्यासाठी वापरतात.
आणि खाय पण खाऊ पण शकतो.
खायला पण चांगलं, अर्धा भाग ठेवायचा खायला, चपाती वगैरेला फोडणीला.
मला कोकम बटर घ्यायचंय हा, मला गरज आहे.
हां, कोकम कसं आहे
कोकमच्या बियांचं रस.
एक आगळ आहे.
ते कोकम बटर?
तीस रुपयाला एक, शंभरला चार.
आगळ कस?
तीस रुपयाला एक.
हो, शंभरला चार, पन्नासला दोन घ्या.
अच्छा अच्छा.
आगळ दोनशे रुपये एक लिटर.
आगळ कस? हे लिटर आहे.
हो, एक लिटर आहे.
हे सभागृह आहे, छत्रपती शिवाजी महाराज सभागृह. हे बघा, गावठी अंडी आहेत. हां हो, यूट्यूबवरती टाकणार आहे. तिरफळा आहे, तिरफळा. सुरण बघा केवढं मोठं आहे. कोकम पाहिजे तेवढ्या कोकम आहे. पवनपुत्र भाजी मंडई, वेंगुर्ला नगर परिषद आणि हे वेंगुर्ल्याचं हे मार्केट आहे. आणि इकडे फिश मार्केट आहे या बाजूला, आतमध्ये या बाजूला गेलात तर. आणि आता आम्ही थोड्या वेळाने आतमध्ये जाणार आहोत मार्केट एक्सप्लोअर करायला, तुम्हाला दाखवू. पहिला आपण कोल्ड्रिंक पिऊया, इकडचं फेमस कोल्ड्रिंक आहे हे महेंद्र वस्त्र. माझ्या नावाने तिथे दुकान काढलं आहे कोणीतरी. हे बघा महेंद्र वस्त्र. आणि राजेश्री कोल्ड्रिंक्स हे खूप जुनं दुकान आहे. हा, इथे फालुदा वगैरे खूप छान मिळतं, खूप जुनं हे आहे. बघा पान ice cream, cookies and cream, rose petal ice cream. हे खूप जुनं दुकान आहे, माहीत नाही किती वर्षापासून आहे. हे लोक येतात,
खूप वर्षापासून, मी लहान असणार तेव्हापासून.
हे बघा लहान असल्यापासून ते येत आहे. ते
हा,
कॉकटेल आहे, mango cocktail, Keshav cocktail, Keshav केशर.
हे आमचं आहे.
हे फालुदा आलेलं आहे बघा या लोकांचं.
हे थांबा, फोटो काढू दे.
असं असं आहे फालुदा आहे. हा कॉकटेल आहे आणि हा पिस्ता फालुदा आहे. पुदिना सोडा आहे बघा.
दीड तर ऑलरेडी वाजला. हा, मिसळ वडा
हो, पिऊन झालेलं आहे, इथेच पोट भरलेलं आहे आमचं. आता काय जेवणाची काही गरज नाही ना मायरा, इथे काय जेवतच नाही
आता वडापाव वगैरे घेऊ जाऊया.
मायरा, तर काय जेवतच नाही. आम्हाला पण काय भूक लागली आहे ना.
चला उठा,
आता आम्ही एवढं सगळं पियालेलो आहे.
आणि मी पण
उठ उठ.
पण काय पिले? आणि हा येडा मुलगा मूर्ख.
पिला नाही.
हा. आणि हिरोईन.
घेऊन या इथे जर घेऊन गेलो.
किती वर्ष जुनं दुकान आहे तुमचं?
पंचवीस वर्ष होऊन गेली.
मी दोनशे दिले.
पस्तीस पंचवीस.
पंचवीस. हो, दोनशे.
फ्रेंड्स, नेक्स्ट व्हिडिओ पूर्ण मार्केटचा असणार आहे. पूर्ण आपण मार्केट एक्सप्लोअर करणार आहोत, तर नक्की बघा नेक्स्ट व्हिडिओ.